बघा छान दिसतोय ना.
हा येऊ दे. हो गेलं तर गेलं.
अं, कुठं चाललोय आपण?
बघा.
शूटला. शूटला चाललोय. आणि आमचे आजचे प्रोड्युसर आहेत राणी मस्के, राणी मस्के. आणि आमचे हिरो तर बघा कसे बसलेले आहेत.
हिरो
प्रसाद दादा.
कोण आहे तुम्ही?
कोण आहे मी?
कोण आहे तू?
अहो, इंस्टाचे पण व्लॉग काढा हो.
मित्रांनो, कोण आहे मी सांगा. इंस्टा ब्लॉग काढा अजून होय.
दिली का?
ता थई ता तई ता त थई ता थई था थई. गुड गुड गुरु शिकवल्या पद्धतीने शिष्य.
मी कावेरतान शिकवल्यामुळं तिथपर्यंत आहे.
हा. तर ह्या माझा शिष्य आहे आणि गुरु चियाला.
हम्म. त्याला नाही, त्याला दुसरा असतो, शिष्य आहे.
इथंच घ्यायचंय का?
अजिबात कुठे गेलं तरी सिन्सिअरपणा नसतो आमच्या.
काय नाही, तुम्ही काय ती त्यांना कळलं नसेल कोण आहे.
आमचे डीओपी दादा.
काय नाही, काय करत नाही मी. काय मला माहितच नाही तुम्ही काय बोलला.
आधी कुठे गेलता?
काल येऊन गेलोय आम्ही अब्दुल.
दाजी बघा की, दाजी जरा टेन्शन मध्ये आहे ती.
बघतो की.
माझ्या नाही, मी नाव सांगेन बघा, आता सांगतो.
हा मा इकडेच का?
ॲटिट्यूड तर केवढा आहे बाबाच्या तोंडावर, ॲटिट्यूड बापरे.
हा ती ॲटिट्यूड काय मलाच माहित आहे.
आहे ना?
आत्ताच आमची रिक्षा चर्चा झाली.
होय.
हा, लय का लोकांना नाव सांगेन.
ते म्हणा तिकडे जा.
जावा.
नुसताच ॲटिट्यूड आहे. बापरे. Be sincere, sincere be you. एक तरी ड्रेस बहिणीला घेऊन जावा माझ्या, एक तरी.
दिवाळी लांब आहे. बंद करा, बंद करा मग सांगतो.
एक तरी ड्रेस घेऊन जावा ह्यातला.
बंद करा ते सगळं आधी मग.
ह्यातला आता ह्यातला एक तरी ड्रेस माझ्या बहिणीला घेऊन जावा.
इकडे बघा, इकडे बघा.
हा घ्यायचा. दाजी. हा.
दीडशे का चार, दीडशे का चार, दीडशे.
तुमचं लक्ष नाही बाबा.
बाबा नमस्कार. सलूट कसं मारायचं?
सलूट, सलूट.
सलूट ना.
मी बी मारून दाखवते, मला बी येत नाही.
तर मित्रांनो, पंढरपूरला यायचं काय होत आहे आणि शूट चालू आहे. कुठलं काय ना शूट?
गाणं आहे.
एक नंबर आहे. तर लाईक, कमेंट, शेअर आणि गाणं पडतं विनायक दादा बानोसे या युट्यूब चॅनल.
कोण आहे? विनायक दादा भानू.
स्वतः मी. तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओ
तर यांनी आता नुकतं गाणं गायलेलं, पिकल्या पानाचा आंबा.
काय राव अवघड आहे.
लावणी आहे होती.
तर त्या गाण्याचं शूट तर मुळीच नाही म्हणा.
पिकल्या आंब्याचं पान किती हिरवं,
कुठल्या गाण्याचं शूट आहे नेमकं?
पिकल्या आंब्याचं पान किती हिरवं.
सॅड सॉंग शूट आहे
हा सॅड सॉंग, सॉरी सॉरी.
सॅड सांगतो
जे आज आपल्याला रिलीज होणार आहे. आज किती तारीख आहे?
तू नाही साथ दिला मनात
एक पण
मनात बसलेलं फुल पाखरू तूच.
फुलपाखरू ते सॅड सॉंग आहे ते. चाल आम्ही गोव्यावरनं येताना लावली होती आम्ही चाल.
दोघांनी लावलेलं. हो, सगळेजण बघा.
चाल म्हणून दाखवा एकदा.
दुसरं काय ना, आम्ही वेगळा चाली जाय जरा.
हा मग ते समजून घ्या तुम्ही चालच वेगळं आहे.
हे स्वतःच्या तोंडाने कबूल केल्याबद्दल धन्यवाद.
हे बोलतोय कोण बघा आधी.
गोव्याला तर आलाच नाही तुम्ही, तर शांतच बसा आता.
काय उपयोग नाही रे पैसे
नुसतं लोक गाडी गाडी पैसे राहायचो बा, फोटो काढायचं आणि गोवा
आणि गोवा वेटो गोवा काय काय नाही काय नाही ती कळतंय.
हे टाकू नका अजिबात. नका, हे टाकू नका, हे टाकू.
गेले ती लाईव्ह आहे डायरेक्ट दान दिसणं. मग काय म्हणता मॅडम, बरं का?
हे ओळखलं का तुम्ही?
कोणतं गाणं गायलं
ते वेड बानू नग लावलं या मला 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 काय सांगू मासा तुला.
आई आ- हा हा
त्यांनी गायलंय का?
हा मी स्वतः
का गायलंय असं तुम्हाला पण वाटत. चला
असं असं वैताग आला असेल असं म्हणतात तुम्ही उगायलं काय तर. तुम्हाला दाखवतो राहील ताई मी इकडं.
देवा, काय खरं नाही बिचारा.
मग काय
कुठला टॉप घ्यायचंय तुम्हाला?
राजी
दादा घेऊन देणार आहे.
ही पॅन्ट दादा, ही जर पॅन्ट तुम्ही घातली
हम्म
अशोक सर, अशोक सर,
तर खूप कम्फर्टेबल पॅन्ट आहे तुमच्यासाठी, तुम्ही बघू शकता.
हा
आपण सेल्स गर्ल म्हणून आलो नाही, आपण हिरोईन आहे. चला.
मी
वेड लावलंय ग बानू मला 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 मला. सर का एक मिनिट.
जेंट्स लाईन, जेंट्स लाईन.
आपल्या मापाचं आहे का रे कुठलं बघ बरं.
नाही नाही
हे पण विकत
ताई ते स्टँड आहे, असं येईल अंगावर.
नाही नाही,
घ्या.
हा
स्क्रू ड्रायव्हरने फिट केलं.
आणि आपल्याला कमी नाही का?
हम्म
विनायक दादा असताना काही टेन्शन नाही.
नाही नाही कायच नाही.
विषय टॉपचा आहे.
जिथे जिथे विनायक दादा आहे तिथे तिथे विषय टॉपचा आहे.
कोण म्हणलं असं नसतंय ते, असं नसतं, असं असं
सलूट सलूट.
हा मारा तुम्ही.
नाही नाही, नको राहू दे. बापाची कॉपी नाही करत मी.
एवढंच.
तसं नसतंय.
बंद करा की लाईट ती.
काय ह्याचं बटन माहित नाही दाजी मला, म्हणून मी काय केलं
ते वर दिसतंय का वर? त्याच्या वर बोल दाबून जमलं.
रांधायच्या रिएक्शन त्यांनी काढलं.
राहू दे राहू दे दाजी, नको.
असं कसं जाणार मी धरलं हातपाय.
काय करा, नियोजनच करून घ्या.
हा, तुम्हाला नको तुमच्या गुडघ्याला लागले.
नियोजनच करून घ्या बोललो. तुम्हाला ठेवतो तरी व्यवस्थित बघा.
इथनं सारखं की नाही. आता तुम्ही जोबा केला की राव. नाही, जेवणार.
थांब.
पॅन्ट पाटली.
सावकाश. हा.
खाली
हळूहळू
माघारी जर आलं तर ठोका टाके ना.
खाली खाली यायचं अवघडच आहे पण
अहो ते परत परत बघू की आपण.
आम्ही घेतो खाली, मी खाली घेतो तुम्हाला व्यवस्थित.
काकत घ्या.
खाली शूटिंग करायच्या आधीच खाली यायची मिठी उठली होय तुमची.
काय म्हणली?
कुलदीप सर.
हम्म हम्म.
आता इथं कसं
शूट झाले काय तुमचं जावा बरं तुम्हाला.
फॅन वरती कॅमेरा लावायचा आहे.
अहो कॅमेरा चालूच नाही कसं
दाजी मी हाय असा खाली येईन,
एका हातावर पाहिजे सगळ्या. ऐका की,
हाय असा खाली येईन असं.
ऐका की,
काम ना.
मी काय म्हणतोय, हातावर पाहिजे सगळ्या.
तुम्हाला डोंगरामध्ये धरतो आता.
तुम्ही जास्त डोकं लावू नका दाजी, तुम्ही मला पाड चाल.
मग टोकरी द्या.
श्री आणायला गेली जाते. शिडी आणायला गेली ती की
का श्रीहरी उभा करू? श्रीहरी उंचा इथं.
ते का बंद केलं दाजी?
काय अहो ते लाईट व्यवस्थित येत नव्हतं आता काढा. हम्म.
अहो बस आता काय कुठली
हा आता कसं करणार मग?
मेहनत हो मेहनत, पडद्यामागील कलाकाराची मेहनत दाखवतोय आम्ही.
शिडी दुसरी बघितली असती जरा.
हम्म?
शिडी इथं ठेवली असती का नाही?
देवते फॅन फिन आणायचा असतोय, उघडायला असं भर करून.
इथं शिडी तर इथं एक पाय शिडीवर एक पाय ठेवून करता आलं असतं. कॅमेरा खाली धरा दाजी, शांत बसा.
एक ट्राय तर करून बघा घेऊ.
तुम्ही मला काहीतरी काम लावचा. इकडं काहीतरी सपोर्ट पाहिजे हो असा.
बेड पुढे
प्रोड्युसर
प्रोड्युसर आला आला आला.
वा.
प्रोड्युसर कसं झोपलंय.
हो पडलं काय?
तेवढंच आहे, बाकी काही नाही. ते पण तुम तुम्ही करणार आहे म्हणजे असं जनरल प्रसादच असं नाही करणार आहे. असं त्यांच्यासोबत तुम्ही फ्लर्ट करताय असं दाखवत, निगेटिव्ह रोल आहे जास्त, म्हणजे असं समजा. पण ते विलन तेवढ्याच ताकदीचं आहे आणि ते पण तेवढ्याच ताकदीचं आहे.
कुठं? अहो गोष्ट येते ते.
हा
अहो ते
ओ जरा
हॅलो.
अहो ते त्यांच्या हा मनगटात होत्या हो,
या ना मग. हा मग तिथंच हो.
तिथंच लाच घालायची.
पण गडून जात घालून मग कुठं जाते?
मग येत्यान वर.
वर बसल्या बसल्या जास्त सुचतंय का तुम्हाला? हा
यात लय सुस्त.
हा ना.
हो ठरलं का मग तिथं?
स्टोरेज भरते काय कधी
अरे मी नाही.
जमदार काय
नाही काय नाही होत त्याला. तिघ जण उभं राहायचं काय होत नाही. काय होत नाही त्याला, तुम्ही उभं राहायचं.
ओ नका उभं राहू तुम्ही.
हे लावून टाका.
त्याच्यात लॉक कुठं आहे?
काय नाही.
टाकले का?
टाकलं. वर जा वर. हा जा पाहिजे हा.
द्या आता कॅमेरा.
एक एक कपाटात द्या काय.
पण ही शिडी इकडं पाहिजे मग,
खाऊ.
कारण इथं जर लावलं तर सेंटर येईल ना खाली.
हम्म देतो की चालू.
हा आधी कॅमेरा बसतो का बघू.
हा लावडे जा. हा कॅमेराच बघा मग.
कॅमेरा बघा.
प्रोड्युसर मरण भेटीच घेते ते बघा सोडायचं.
प्रोड्युसर आता काय, प्रोड्युसरचं गाणं सोडायचं चाललंय, त्यामुळे प्रोड्युसर
चहा घे चहा.
बसतंय ना दाजी?
ए चहा चहा.
उगाच माझ्यावर.
राहू दे त्यांना, तिथंच थांबवा, चहा पिऊ द्या आपण.
जा.
बसतंय पण त्रास नाही.
आता ही असं इकडे वर लागते.
Thank you.
रंदा चहा घे.
तुम्ही बसा तिथं.
खाली येऊ का?
घ्या की.
खाली या वाटलं, हा खाली या.
शपथ मला चहा दाजी मी काय दाजी म्हणतो रंदा.
मला ही चहा द्या मग.
हो का?
Thank you
होय, सांड सांड चहा. घे बाळा थोडं.
दाजी.
थोडं घे.
खास उतरण्यासाठी शिडी मागितली होती हा.
मित्रांनो, चहा
बाकी काही नाही, मी सांगते ना, ते उगाच नाटक होतं.
थोडा चहा घे, थोडा.
चहा सांग
चहा चहा.
दादा चहा सांड नको ना.
प्रोड्युसर झोपलेले आहेत.
नाही, प्रोड्युसरचं काम चालू आहे, गाण्याचं लिंक पाठवायचं
गाण्याचे लिंक.
नाही ठीक आहे. रंधाच्या चहा घे.
नाही.
शिर्या चहा प्यायचा तुला?
नको.
शिर्या घे. गुळाचा चहा घे.
बस.
ये नीचे है ना वो गोरो.
आम्ही चहा पितो आता.
लिया ना.
हमको दिया क्या?
एक लोगों ने लिया, एक ने लिया, उन्होंने नहीं लिया.
हाँ
काय पिताय तुम्ही?
चाय चाय.
थोडा घे.
मित्रांनो, आमची तयारी सुट्टी झाली आता आणि आम्ही जिथं आहे ते म्हणजे ठिकाण पंढरपूर.
तिथं घरात साधलाय, तिथं चहा साधलाय. आम्ही बी जिथं आहे.
पंढरपूर या ठिकाणी आम्ही शूट करतोय. तर आमच्या दादांचं खूप सहकार्य झाले या आमच्या दादांचं खूप सहकार्य झाले, ज्यांनी की आम्हाला ही रूम दिले, जे की पंढरपूरच्या मंदिराचा, विठ्ठलाच्या मंदिराच्या अगदीच जवळ आहे.
बालाजी
कधी इकडं आले तर नक्की भेट द्या. आणि खूप खूप आभार मानणार नाही, कारण की आभार आपल्या लोकांचं मानत नसतात.
हा
तर कधी आले इकडं तर नक्की या, भेट द्या.
हा निवास
आणि काय हे नाव काय?
आपल्या निवासस्थानात राधा गोविंद, राधा गोविंद भक्ती निवास हॉटेल.
हा, राधा गोविंद हॉटेल भक्ती निवास असं नाव आहे याचं. कधी आले तर नक्की भेट द्या.
वा.
आणि आमचा व्हिडिओ जर कोणी तुम्हाला दावला तर नक्की त्यांना मदत करा, सहकार्य करा. Thank you.
हा.
नक्की या पंढरपूरला आल्यानंतर ना सगळ्यांनी इथे नक्की येऊन व्हिजिट करा. लांबून लांबून येणाऱ्या प्रवासांसाठी छान अशी झोप, छान असं जेवण, छान असं नाश्त्याची पण सोय आहे. आहे ना तिथं सगळं सगळे सु- आमचे प्रोड्युसर हसताना तुम्ही बघू शकता किती छान दिसतात. ताई मास्क काढा,
नाही, नको नको.
हसताना ते मास्क कधीच काढत नाही.
ताई मास्क काढा,
मास्क काढा तुमच्या अंगावर.
आता हसा.
राधा गोविंद या गोष्टी.
राधा गोविंद या हॉटेलच्या गोष्टीवरती त्यांना हसायला आलं, पण पंढरपूरपासून अगदी जवळच आहे, तर या.
कुणाच तर जवळच नाव होतं.
मंदिराच्या जवळ आहे.
अगदी पंढरपूरचं मंदिर जे आहे ना विठ्ठल रुक्मिणीचं, नदीच्या समोरच आहे ना, नदीच्या समोरच आहे, तर सगळ्यांनी या.
नदीच्या समोर. हा,
नंबर नाही बाप्पा.
लयच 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 पिसळ्या.
एवढं कन्फ्युजन करते का?
चला चला चला, लव सीन काढायला लागलं.
किती वाजले? हो, तुम्ही याला का नाही शिडी आली.
हम्म
काय नंबर बघतो.
दाजी,
असं बरोबर. हा बघा हे सगळं.
अहो काय नाही टेन्शन घेऊ.
अरे देवा, हे वेगळंच वाटलं, जाऊ दे. हा या.
हा.
किळा घुसा.
त्यांना सांग राव, हसवते.
हा, बरं थांबा हा.
इथं त्या इथं ताकद लागते हो धरायला.
हा हसू नका हा चल.
बर बर.
यावेळी मागे येऊ दे त्या टेबलावर.
अहो कशाला सांगितलं तुम्ही? खेळ मी बघितलं होतं.
मग त्यांना पावला लागलाय बरोबर.
हा चला. हा. एवढं ताण पडतोय दाजी.
अहो सगळं नेट कंबरवरच येतोय.
थर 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 करत होतं.
वर सीन बघू दे.
थर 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 करायला लागलं ती.
दाजी
आणि कंबर टेक नाही खाली.
असंच असते कमरेचं दुखणं लय वाईट असते.
पडद्यामागील कलाकार,
कलाकार पडद्यामागील नव शिडीवरील कलाकार.
पडद्या
सीडीवरील कलाकार. अननस खायचाय, अननस खायचाय, अननस अननस खायचाय. आ
दा आमच्या
जवळ प्रोड्युसर आहे ना तोवर टेन्शन घेऊन नका. प्रोड्युसर सांगा त्यांना.
अननस खायचाय, अननस नाही खाय खायचाय, अननस
खायचंय खायचंय नेमकं काय आहे?
अहो काय
खायचंय. नाही, नको
अननस
चला आम्हाला
नको नको नको
खायचं आहे, अननस खायचं
चालला कसं आहे बापू सांगितलं.
सगळ्यांना अननस खायचं आपण सांगायला कसं
अन अननस नको बाबा.
नको बाबा, नको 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 नको.
बरं आणतो, राहू दे गपरड गप.
ओके दादा ये.
प्रोड्युसर गेलेले आहेत अननस आणायला. अननस
हो, लवकर या, एक का नाही हे खायचं नाही.
नाही
अहो एक बाकी.
अननस खायचा
नाही बाबा नाही नाही बाबा.
नाही बाबा,
नाही बाबा, मला पण नको. तुम्हाला
मला थोडं मी दिसत मी दिसत नाही, मी पण नाही.
दादा, तुम्हाला खायचा? नको असं करा, नको नको म्हणले ते. ये लेट
अहो मी दिसतच नाही, तुम्ही भितड दाखवताय. हा आता दिसतो.
तुम्हाला खायचं
अननस खायचंय, खायचंय अननस.
नको. आहो प्रोड्युसरला गरीब आहे आपलं प्रोड्युसर.
नाही नाही खायचंय खायचंय.
प्रोड्युसर अननस आणायला गेले ते बघू शकता तुम्ही.
होत नाही बरं का तसं.
हा
तुम्ही
त्याला पैसे द्यायचे
मला काय म्हणताय?
आम्हाला बाई सांडलं, मला हे हाताने खाता येणार नाही.
कुठे इकडे बाहेर लागते बघा मी उचलतो.
पायनॅपल भेटलं सगळ्यांना.
हो
विनायक
हॅलो
आम्हाला पायनॅपल भेटलं भर, पायनॅपल वाल्याला पैसे नाही भेटलं त्याचा.
हो धरा की त्याच्यावर मसाला होय
हो काय झालं हा वाटतो ना व्हिडिओ बनवून.
अरे आज ही अजमेरा म्हणतोय, केसरिया टेक्सटाईल वाला नाही का?
त्याला द्या थोडं,
हा, त्याला बोल.
तुम्ही घ्या की थोडं.
मला विचारलं होतं त्यांचा नंबर काय.
हाय
नको म्हणलं होतं प्रोड्युसरला,
हा
प्रोड्युसरला लय मस्त आहे असं म्हणून जाऊ दे, होऊ दे तिकडे खर्च.
हा बाळा आवाज ओपन केला काढा ते.
पण दिला आणून एवढं प्रेमाने म्हणून आम्ही खातोय.
या मग, या खायला.
हाय
त्यांनी तर तीन खाल्ले,
हो दोनच खाल्ले, दोनच खाल्ले.
दोन खाल्ले, दोन.
आला आजच कसं काय?
बर.
प्रोड्युसर लय बिचारे गरीब आहेत, मन उदार आहे ग.
अं, मग थोडा वेळ थांबतो का ना,
उदारच आणलेला
मन मन माझं उदार आहे आणि उदारी दुसऱ्याकडे आहे.
येतोय घरी, झालं माझं अर्धा तास तुमच्या विषय.
नाही बाबा,
बाहेर तेवढं फोन करा हा, मन नाही लागायचं.
मी काय म्हणायला लागलोय मी काय म्हणायला लागलोय
ते आहे बजरंग लेप
ठेवू.
त्या भैयाला म्हणा असला अजून आहे.
देणार ते, पण पहिल्यांदा ही बजरंग लेप आहे त्यांच्या हाताला लागलेला आहे कावेरी ताईच्या, मग ही त्यांना हात सुजलाय म्हणून लावायला आणलेला आहे.
हा सुजलाय माझा. बजरंग लेप आणलाय त्यांनी.
आता ह्याच्यानं उतरतो का बघूयात. आज संध्याकाळी हे ट्राय करणार आहे त्यांनी घरी गेल्यावर.
आणि नवीन ब्लॉगर आहे तर ह्यांना सपोर्ट करा.
नवीन ब्लॉगर आहेत तर दादांनी माझ्यासाठी बजरंग लेप आणलेला आहे.
आणि असंच पिकलेलं असंच
बजरंग लेप हात सुजलाय शूट करत असताना बघू शकता, इथून पूर्ण हिरवा निळा झालेला आहे, तिकडून पूर्ण सुजलाय.
हो, हॉटस्पॉट होता ना?
खाली बसून मागे बसून खाऊ, तोंडा पुढे येऊ नका.
आणि हे बघू शकता तुम्ही.
नाव काय?
हा
आयफोन.
असंच द्या म्हणा करून, असंच पाहिजे म्हणा.
पासवर्ड
त्यांनी
मसाले जास्त टाकायला लावा.
ऋतू एक दोन तीन चार.
ते म्हणले बजरंग लेप लावला की सूज वसरते, म्हणून मी तो बजरंग लेप घेतलेला आहे त्यांच्याकडून.
आर कॅपिटल, बाकी सगळं मायनस.
त्यांनी एवढं मायाने प्रेमाने आणलाय म्हणून बघते लावून. सूज जर उतरली तर त्यांचे दर्शन घ्यायला मी परत पंढरपूरमध्ये येईल.
आभार मानतो, आभार.
काय?
लांबूनच आभार मान.
हा बोला परत, काय म्हणलं? <laughs> काय म्हणलं दाजी? काय बोलले दाजी?
व्हिडिओ आहे पूर्ण बनवा व्हिडिओ.
काय बोलले?
काय
मग तुमचा तो खिळाचा व्हिडिओ अपलोड करीन मी. खिळा खिळा
अहो खरं हो, डोकं नका खाऊ माझं.
बघा. बर बघा प्रसाद दादा.
डिलीट कर म्हणून पैसे मागायचे नाही. डिलीट करून पैसे मागायचे नाही,
हा
पैसे द्यायचे नाही.
पैसे नाही देणार.
कसले
अननसनी खाऊ खाऊतोय घशात, घशात अननसनी खाऊ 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 खाऊतोय घशात.
अननस? नाही, तुम्हाला गोळ्याचं इन्फेक्शन आहे घशात, त्यामुळे होत आहे.
ते मीठ खाऊ खाऊ.
कशाचं इन्फेक्शन आहे?
गोळ्यांचं
गोळ्यांचं इन्फेक्शन आहे.
आता सेलिब्रिटी लोक म्हणताना फोन
चेहऱ्यावर जसं आलं तसं घशात पण.
शांत बसा.
भरपूर येतात.
बजरंग लेप आहे
हा, पण लय फोन येतात.
आता किती वेळा सांगतो?
जो हाताला लावल्यानंतर हाताचा पूर्णपणे सूज उतरून जाते. हे आम्ही आज ट्राय करणार आहे. आमच्या ऍक्टर्सना लागलेलं आहे, त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे हाताचं आणि त्यांना खूप अशी मोठी दुखापत झालेली आहे.
बोला, काय म्हणताय? निवांत, तुम्ही सांगा.
त्याची सूज कमी यावी हिची सर्वांनी देवाकडे प्रार्थना करा. आम्ही पण करतोय, तुम्ही पण करा आणि त्यांची तब्येत लवकर चांगली होते. अजून तुम्हाला छान छान गाणी बघायला मिळेल.
नाही, तब्येत झालेलीच आहे.
अरे बाबा, म्हणजे हाताची तब्येत चांगली होते.
हाताची तब्येत.
तब्येत नको मला. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग झालेला आहे आणि बाकीचा उद्या आम्ही अपलोड करू. ह्याचं सेकंड पार्ट पण लवकर तुम्हाला पाहायला मिळेल. ह्या पहिल्या पार्ट मध्ये संपतोय मला वाटतं. हा लयच मोठा होता आजचा.
हो.
हा एक सोडते, सेकंड एक सोडते,
संपला संपला पहिला पार्ट संपला.
सेकंड एक सोडते.
सेकंड आता.
सेकंड लेफ्ट पडा, लेफ्ट लावतो.
नाही, रजिस्टर हॉटेलचे मालक हो.
हा सेकंड तुम्हाला लेप लावताना नाही, लेप लावल.
रजिस्टर हॉटेलचे मालक नाही हो.
आणि पुढचं आमचं शूट काय असणार आहे काय नसणार आहे हे मी लवकर दाखवेल तुम्हाला.
रजिस्टर हॉटेलचे मालक
लव सीन आहे, थोडे
ते
लव सीन आहे
सॅड सीन आहे
नाहीत की इथं.
आणि मी पण आहे त्याच्या.
आणि आमचे प्रोड्युसर आहेत.
नाही नाही, मी उद्याच्या सीन मध्ये आहे, जो सीन सगळ्यांना लई मोठा धक्का देणार आहे.
ते उद्या येतील, उद्या आजार येतात
मी अशी काहीतरी गोष्ट करणार
हा आणि ती गोष्ट करणार आहे ते तुम्ही बघा, ते
आणि ह्याने पण ती
त्यांना.
पुढच्या पार्ट मध्ये बघा
गोष्ट करणार आहे.
काय ताप आलाय त्यांना.
की आम्ही आजपर्यंत ते कधीच केलं नव्हतं, ते करणार आहेत आम्ही. तर ते काय करणार आहे हे तुम्हाला सेकंड पार्ट मध्ये पाहायला मिळेल.
कालवा कालवा भरपूर आहे कोण आहे?
तर शूटचा सेकंड पार्ट मी लवकर अपलोड करणार आहे. तर कुणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवनवीन व्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. Thank you so much.